सध्या आपण सांगली जिल्ह्यामध्ये आहे. सांगली जिल्ह्यातील miraj तालुक्यामध्ये नांद्रे आणि पाठीमागचे mouje digraj असे दोन गाव आहेत. तर त्या गावाचा जो संपर्क आहे तो तुटलेला आहे आणि अशा पद्धतीने लोक जे आहेत ते येत आहेत. आता तिकडे जे तुमचं पूर्ण गाव आहे mouje digraj पूर्ण पाण्याखाली गेलं होतं.
हां, mouje digraj पूर्ण पूर्ण पाण्याखाली गेले.
आता सध्या
पाक अजून पाणी अजून स्टँडच्या पुढं पाणी आहे अजून.
त्यांच्या पुढं पाणी
होय, अजून जायला येत नाही कुठेच बाहेर.
जायला. आता सध्या राहता कुठं तुम्ही मग?
राहते आम्ही शाळेत.
शाळेत राहतात.
हो.
आणि ह्या पाण्यातून असं मग असं चालत यावं लागतं का?
हो, चालत चालतच.
वाहनं वगैरे बंद झाले,
वाहनं बिनं सगळे बंद आहेत, काही सुद्धा नाही.
कोणी आजारी वगैरे असेल तर
आजारी असले तर काही तसंच घरातच, कुठं न्यायला येतच नाही तर.
घरात पाणी आहे ना, पण
पाणी आहे की अजून.
सगळे घरं पाण्याखाली,
हा, सगळी सगळी एक पण मोकळं नाही.
पूर्ण गाव पाण्याखाली.
पूर्ण गाव पाण्याखाली.
तुमचं नाव?
नामदेव कांबळे.
तुमचं गाव घर पण पाण्याखाली गेलं सगळं.
पाण्याखाली गेले.
आत्ता चालत चालत असे आले का तुम्ही?
हो हो, चालत चालत असंच.
किती पाणी इथे येताना?
आता एवढं पाणी आहे, मांडी एवढं.
मांडीवर दररोज असंच यावं लागतं?
हो, दररोज असंच.
किती दिवसापासून
आता मला आठवडा झाला हो, झालं होऊन एक आठवडा.
अशा पद्धतीने यावं लागतं.
हो हो, अशा पद्धतीनं.
तर ह्या दोन गावाचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे आणि संपर्क तुटल्यानंतर अशा पद्धतीने लोकांना या पाण्यातून यावं लागतंय. लोक जात आहेत पॅन्ट वर करून, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आता जर पाहिलं आपण तर साधारणपणे हे आता हे काका चालले, तुमच्या लक्षात येईल काका जाताना की कितपर्यंत पाणी आहे आणि हे लहान मुलं देखील अशा पद्धतीने घरी जातील असं एकंदरीत इकडचं चित्र आहे. आणि पाणी जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. कपडे पूर्ण ओले होत आहेत आणि कपडे हातात घेऊन यांना चालत चालत जावं लागतंय. तर अशा पद्धतीने हे जे आहे तर तुम्ही हे पाहू शकता ही दृश्य की या भागात पाण्याची म्हणजे पाणी इतकं आहे की घरी जरी जायचं असेल तर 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 तुम्हाला पाण्यातूनच जावं लागतंय. आणि राहतात सुद्धा जी लोकं आहेत, समजा आता घरं वगैरे स्वच्छ करण्यासाठी जात आहेत, काय काय शिल्लक राहिलंय, काय काय गेलंय, तर ते अशा पद्धतीनेच त्यांना जावं लागतंय. ही एकंदरीत जर अचानक जर पाण्याचा प्रवाह वाढला तर हे लोकांना वाहून जाण्याची देखील भीती आहे. आज 2-3 दिवसात हे जरा पाणी कमी झालंय तेव्हापासून लोकं जात आहेत. मात्र अद्यापपर्यंत जरी सुविधा द्यायच्या असतील शासनाला इकडनं काही, तर अशाच पद्धतीने हातात देऊन तिकडे द्याव्या लागतात आणि ट्रॅक्टरमधून तिकडं नेल्या जातात. अशी एकंदरीत या गावाची परिस्थिती. आणि आपल्याला जरी जायचं असेल तर आपण तिकडे चालत चालत जावं लागेल पॅन्ट काढून, आणि पलीकडे गेल्यानंतर त्या गावात आपण पोहोचणार आहोत. आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत त्या गावामध्ये आणि या गावातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सध्या आपण आहोत सांगली जिल्ह्यातील miraj तालुक्यातील mouje digraj या गावामध्ये. या गावाला पूर्णपणे पाण्याचा वेढा पडलेला आहे. समोर तुम्ही पाहू शकता हे गावचं आरोग्य केंद्र आहे. याच्या पलीकडे जर बाजूला एका बाजूने स्टँड आहे आणि ही जी घरं आहेत ही पूर्णपणे अजूनही पाण्यात आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसापासून 6 दिवस झाले आहेत हे गावं पूर्णपणे पाण्यात आहेत आणि ह्या गावची परिस्थिती इतकी भयंकर आहे की आता लोकांना बाहेर काढलेलं आहे, मात्र ही घरं जी आहेत पूर्णपणे डॅमेज झालेली आहेत.
6 दिवस झाले.
त्यामुळं इथं लोकं ज्यावेळेस येतील त्यावेळेस त्यांना राहणे जो योग्य हे घरं नाही आहेत. सध्याची परिस्थिती जर पाहिली तर या गावामध्ये अजूनही मंदिरं असो किंवा घरं असो ही पूर्णपणे पाण्यात आहेत. याच्या पलीकडे जर पाहिलं तर नदी आहे मोठमोठे आणि पलीकडं ओढे ना आणि येणारे जे पाणी आहे अजूनही ते थांबलेलं नाही आहे. त्यामुळं या गावातील पाण्याचा जो तुंब आहे आत्तापर्यंत संपलेला नाही आहे. माझ्यासोबत या गावच्या सरपंच आहेत. गेल्या किती दिवसापासून हे पाणी साचलेलं आहे?
नमस्कार. आज 7 दिवस झाले mouje digraj गावाला पूरस्थिती निर्माण झालेली आहे. लोकांना शक्य होईल तेवढं आम्ही बाहेर काढलेलं आहे, पण सुरुवातीला आम्हाला बोटीची मदत मिळालेली नाही. ती 2-3 दिवसांनी परत अवेलेबल झाली. परत आम्ही शक्य तेवढी लोकं बाहेर काढलेली आहेत, तरीसुद्धा अजून गावामध्ये 1000-2000 लोकं आहेत. त्या लोकांना आम्ही 6 दिवस ग्रामपंचायतीमार्फत अन्नधान्य हे ते भात आमटी वगैरे करून पाणी पुरवठा करून कसं तरी आम्ही आता सुरक्षित आलेलो आहोत. पण जनावरांची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की जनावरांना वैरण नाही, पाणी नाही, माणसांना औषधं, आरोग्य सेवा ग्रामपंचायतीमार्फत आम्ही सर्व काही पोचवलेलं आहे. तरीसुद्धा आता लोकांना घरं नाही आहेत राहण्यासारखी आणि वसंतनगर आणि हरिजन वसाहत इथं फारच मोठं नुकसान झालेलं आहे. लोकांना आता घरात पाऊल टाकायचं म्हणलं तरीसुद्धा भीती आहे की घर पडते की काय, अशा अवस्थेत ही लोकं आता घरामध्ये जाणार आहेत. पण जाण्यासाठी सुद्धा अजून रस्ता उपलब्ध नाही. शासनानं जर पाण्याला जी गती लावलेली आहे ती अजून स्लो आहे. 4 दिवस झालं पाणी उतरायला लागले, उतरायला लागले असं म्हणतोय, पण आमच्या अजून मनाला समाधान होईल इतकं पाणी अजून उतरलेलं नाही आणि गावसुद्धा अजून सुरक्षिततेत नाही आहे. आम्हाला अन्नधान्य पंचायत समिती बारामती, नांद्रे पंचायत समितीचे सदस्य राजगोंड पाटील अशा लोकांनी, मोठ्या मोठ्या मान्यवरांनी, भालचंद्र पाटील साहेबांनी, अशा मोठ्या मोठ्या लोकांनी आतापर्यंत मदत पोहोचवलेली आहे. अजूनही आम्हाला मदत येईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. पण संसारात आता सध्या त्यांच्या काहीही नाही आहे, अशी लोकं भरपूर आहेत आमच्या गावामध्ये. त्या लोकांकडे शासनाने बघावे आणि व्यवस्थितपणे त्यांचा सर्वे करून त्यांना मदत आणि त्यांना जी घरांना किंवा जनावरांचे जनावरं गेलेले आहेत अशा लोकांना चांगली मदत मिळावी एवढी अपेक्षा बाळगते. धन्यवाद.
याच्यामध्ये मॅडम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी देखील काय काय साहित्य हवं आहे किंवा तुमच्या गावामध्ये नक्की काय साहित्य हवं आहे तुम्हाला, म्हणजे ते एक सांगा.
आम्हाला आता घरगुती उपयोगी आमचं किराणा माल असू दे, कपडे असू देत, आमच्या अंथरूण पांघरूण असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला गरजेच्याच आहेत.
जे देता येईल तेवढं सगळं आम्हाला आवश्यकच आहे, कारण आमच्या लोकांच्या इतके संसारच उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे कुठली गोष्ट नाकारताच येऊ शकत नाही. अशा सगळ्या गोष्टी आम्हाला मेणबत्ती असो, काडेपेटी असो, साबण असो, साखर असो, पावडर असो, तांदूळ असो, धान्य असो, पिठं असो, आट्टा असो, सगळंही आम्हाला मिळणं गरजेचं आहे. तर आम्हाला ही सगळी पूरस्थिती नियंत्रित आणायला किमान 2 महिने तरी आमच्या लोकांना गावातल्या लागेल. कारण आता सगळा जो लोक ज्या ज्या लोकांची घरं व्यवस्थित होती त्या त्या लोकांनी 100, 150, 200 लोकं अशी सांभाळून व्यवस्थितपणे आता आम्ही पूरस्थितीतून बाहेर पडत आहोत. पण त्या लोकांनाही ते मदतीचा हात मिळणं गरजेचं आहे, कारण त्यांनीसुद्धा आपल्याला जगवलेलं आहे. आणि जे लोक आता घरामध्ये जाणार आहेत त्यांना आता काहीही संग त्यांनी न घेता कपडे एक एक ड्रेस घेऊन बाहेर पडलेले आहेत. त्यांचं सगळं आता पाण्यात आहे, कौलाबरोबर पाणी आहे त्या लोकांच्या घरामध्ये.
आणि जनावरांच्या
जनावरांना सुद्धा आता वैरण, आता माणसं कशी तरी मदतीनं जगतील, पण जनावरांचं इतकी अवस्था बेकार आहे की अजून महिना 2 महिने जनावरांना शेतात काही उगवण्यासारखं नाही. सगळी रेती आणि सगळी राडच आहे. धन्यवाद.
एकंदरीत जर पाहिलं आपण तर अशा पद्धतीने ही परिस्थिती इथे या गावामध्ये आहे आणि पूर्ण गाव जर पाहिलं तर अजूनही पाण्यात आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना मदत द्यायची असेल तर या गावातील लोकांना जर पाहिलं तर घरामध्ये काही शिल्लक नाही. म्हणजे संसार उपयोगी साहित्य असो किंवा कपडे लत्ते असो, बिस्किट वगैरे हे देण्यापेक्षा धान्य द्या जास्तीत जास्त.
कपडे लत्ता, हातरून पांघरून,
आणि औषध फवारणी करा डास.
औषध फवारणी करण्याची गरज आहे या भागामध्ये.
हातरून पांघरून, हातरून पांघरून.
हां, म्हणजे हे जे साहित्य आहे संसार उपयोगी साहित्य, 5 ताटं 5 तांबे यासारखे साहित्य त्या गावामध्ये गरज आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना हे साहित्य द्यायचं असेल, तुम्ही जर हे पाहिल्यानंतर तर त्यांनी हे साहित्य द्या, भांडे द्या, कारण ह्या लोकांना भांड्याची, कपड्याची, धान्याची नितांत गरज आहे सध्या. कारण तुमच्या मदतीचा हात यांचं आयुष्य पुढे नेण्यास मदत करू शकतो.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य mouje digrajचा प्रमोद लांडे बोलतोय. आता भयानक म्हणजे परिस्थिती झाली. 2005च्या लोक अंदाजावर लोक बसले इथं पुरा म्हणजे गाव सोडून जायचं नाही म्हणून. आणि 2019ला एकदम पाणी वाढल्यामुळे गावात भरपूर लोक अडकली. त्यांचं मी डोळ्यानं बघतोय, मला हाल बघवणं एवढं हाल झालं त्यांचं. आणि तरी म्हणजे आता सगळी मदत मिळाली आम्हाला आणि येत पण राहील मदत. पण आता ही रोगराई जी येणार आहे त्याच्यावर शासनानं म्हणजे गंभीरपणे विचार करून फवारणी घेणे महत्त्वाचं आहे. म्हणजे इथून पुढं आम्हाला आजार वगैरे काही होणार नाही याची दक्षता घ्यावी.